12 जिल्हा परिषदा आणि 125 नगर 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांसाठी 7 फेब्रुवारी रोजी मतदान पार पडलं. त्यानंतर आज 9 फेब्रुवारी रोजी मतमोजणीला 10 वाजल्यापासून सकाळी सुरुवात झाली आणि त्यानंतर एक एक करून प्रत्येक पक्षाचे आणि एकूणच निकाल हे समोर येत आहेत. एकूणच पाहायला गेलं तर पुणे जिल्हा परिषदेची निवडणूक ही अधिकच रंगतदार झाली होती आणि पुणे जिल्हा परिषदेमध्ये पाहायला गेलं तर आता सध्या राष्ट्रवादी आणि भाजप अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. एकूणच मागील निवडणुकीमध्ये महापालिका निवडणुकांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी या एकत्र आल्या होत्या. या जिल्हा परिषद निवडणुकांसाठी देखील काही भागांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या आणि त्यानंतर या सध्याच्या निकालामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निकालामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाने ही आघाडी घेतली आणि कुठेतरी भाजप हा पराभव आणि पिछाडीवर आहे. एकूणच पाहायला गेलं तर अजित पवारांच्या निधनानंतर ही पहिलीच स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे, त्यामुळे कुठेतरी ही निवडणूक महत्वाची मानली जाते. एकूणच पाहायला गेलं तर पुणे जिल्हा परिषदेच्या 73 गटांसाठी सुमारे 299 उमेदवार तर 13 पंचायत समित्यांसाठी 146 गणांसाठी 528 उमेदवार हे रिंगणात होते. त्यामुळे मतमोजणीमध्ये ही देखील चुरस निर्माण झाली होती. त्यानंतर यंदाची ही निवडणूक अनेकच अर्थाने ही महत्वाची मानली जाते. अजित पवार यांच्या निधनानंतर पुणे जिल्ह्यातली आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालामधली आणि निवडणुकीमधली ही पहिली निवडणूक आहे, त्यामुळे अनेक अर्थाने ही निवडणूक महत्वाची आहे. एकीकडे पाहायला गेलं तर भाजप हा देखील मोठा गट राहिलेला आहे. भाजपने देखील मागील महापालिका निवडणुकीमध्ये मोठी कामगिरी केली होती आणि पुणे हा एकूणच शहर भाजपने महापालिकेमध्ये त्यात आपली सत्ता मिळवली होती. 2017चा आपण निकाल पाहायला गेलं तर 2017 मध्ये राष्ट्रवादीने इथे विजय मिळवला होता आणि तेव्हापासूनच हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये. पण आता सध्या कुठेतरी पवार गटासाठी ही निवडणूक खूप महत्वाची आहे आणि शरद पवार आणि अजित पवार गट या निवडणुकीमध्ये दोन्ही सोबत गट होते आणि आता पुण्यामध्ये चित्र पाहायला गेलं तर अजित पवार गट हा सध्या आघाडीवर आहे. आणि एकूणच या सगळ्याची परिस्थिती पाहता भाजपचा कुठेतरी पराभव होतोय, भाजप कुठेतरी आता सध्या पिछाडीवर आहे, हे सध्याचं चित्र आहे. अजूनही सगळे निकाल जाहीर झालेले नाहीयेत. सध्याची आतापर्यंतच्या निकालावरचा हा अपडेट आहे. पुणे जिल्हा परिषद 73 गटांसाठी सुमारे 299 उमेदवार होते, तर 13 पंचायत समित्यांसाठी 146 गणांसाठी 528 उमेदवार रिंगणात होते. त्यामुळे मतमोजणी देखील ही चुरशीची होती आणि महत्वाची मानली जाते आणि अनेक अर्थाने हे सगळं काही महत्वाचं आहे. एकूणच पाहायला गेलं तर सध्या भाजप ही पुण्यासाठी पिछाडीवर आहे आणि राष्ट्रवादी ही आघाडीवर दिसते आपल्याला.
दोन्ही राष्ट्रवादीने हे अजित पवार गट आणि शरद पवार गटाने हा बहुमताचा आकडा ओलांडलाय, त्यामुळे पुण्यासाठी तरी बहुमत निश्चित मानलं जातंय राष्ट्रवादीसाठी, पण तरीही अजूनही निकाल हे सुरू आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसने 46 उमेदवार जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आघाडीवर आहेत, तर 24 जागांवर भाजप उमेदवारांनी आघाडी घेतली आहे. पंचायत समित्यांसाठी 146 जागांसाठी मतदान झालं, त्यात आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेस ही 46 जागांवर आघाडीवर दिसून येते, तर भाजप ही 24 जागेवर आघाडीवर दिसून येते. सध्याची परिस्थिती पाहता अजित पवारांच्या निधनानंतर प्रत्येक निवडणुकीत, प्रत्येक प्रचारात अजित पवारांनी मोठा सक्रिय सहभाग नोंदवला होता, पण त्यांच्या निधनानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी कुठेतरी हे प्रचार सभा किंवा सगळ्याच काही ज्या सभा झाल्या त्या कुठेतरी कमी झाल्या होत्या. राष्ट्रवादीकडून नेमक्या पुणे आणि बारामती जिल्ह्यात प्रचार हे कमी झाले होते, तोफा थंडावलेल्या होत्या आणि भाजपकडून देखील प्रचार करण्यात आले नाही, का तर अजित पवार यांच्या निधनामुळे. त्यामुळे कुठेतरी अजित पवार यांच्या निधनानंतर ही महत्वाची निवडणूक मानली जाते आणि यानंतर आता संध्याकाळनंतर काय अपडेट समोर येत आहेत हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. तर आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी अपडेट्स घेऊन येत राहू. आपण पाहत राहा Time Maharashtra.